साल होतं सोळाशे सत्तर, महिना होता फेब्रुवारी, तारीख होती सतरा. पुण्याचा अभेद्य मानला जाणारा किल्ला कोंढाणामध्ये त्या दिवशी एक जश्न सुरू होता. त्या दिवशी एकाही सैनिकाला मद्यपान करण्यापासून अडवलं जात नव्हतं. सर्व सैनिक मद्यधुंद अवस्थेत जश्नमध्ये सामील होते. किल्ल्याचा किल्लेदार सिद्धी हिलाल आपल्या नऊ पत्नींसहित मद्यधुंद अवस्थेत बेधुंद होऊन मस्तीत रंगला होता. तितक्यात एक सैनिक वर्दी घेऊन येतो. किल्ल्यावर हमला झाला आहे हे ऐकून किल्लेदार सिद्धी आपल्या सेनापतीला मोर्चा सांभाळण्याचा आदेश देतो. सिद्धी सावध सावध होतो व आपली तलवार हातात घेतो. शामियानातून बाहेर निघण्याआधी आपल्या नऊ बायकांची मुंडकी उडवतो, या हेतूने की जर मी या युद्धात मारलो गेलो तर माझ्या बायका कुणाच्या कौर्याच्या शिकार होऊ नयेत व त्यांना कुणी गुलाम बनू नये. कोण होता तो योद्धा ज्याने कोंढाणा किल्ल्यावर भगवा फडकवण्याची शपथ घेतली? कोण होता तो योद्धा ज्याने मुघलांच्या हत्तींनाही भुईसपाट केलं? कोण होता तो योद्धा ज्याने मा जिजाऊंना कोंढाणा स्वराज्यात आणण्याचं वचन दिलं? ते योद्धा होते सुभेदार तानाजी मालुसरे. सोळाशे सत्तर जानेवारी महिन्यातला एक सोमवार. मासाहेब आपल्या किल्ल्याच्या पूर्वेला असलेल्या खिडकीत उभे राहून आपले केस विंचरत होत्या. त्यांचं लक्ष दूरवर दिसणाऱ्या हिरव्या झेंड्याकडे गेलं. तो किल्ल्यावर फडकत होता तसं मासाहेब एकटक त्या फडकणाऱ्या झेंड्याकडे पाहू लागल्या. भगव्या झेंड्याचं स्वप्न पाहणाऱ्या मायसा मासाहेबांनी या पाठीमागे बऱ्याचदा तो हिरवा झेंडा फडकताना पाहिला होता. मात्र आज तो हिरवा झेंडा पाहून क्षणार्धात त्यांचे मन अस्वस्थ झाले. कसलाही विलंब न करता त्यांनी शिवबांना मला तातडीने भेटायचं आहे म्हणून मावळ्यांकडे वर्दी दिली. जरी राजे जेवत असतील तरी हात धुण्यास इकडे या म्हणावं, एवढ्या तातडीने निरोप पाठवला. तसा रायगडावर निरोप पोचला. महासाहेबांना निरोप मिळताच काही वेळात मासाहेबांचा निरोप मिळताच काही वेळातच राजे आपली घोडी कृष्णाचा लगाम खेचत मासाहेबांपुढे हजर झाले. मुजरा करून म्हणाले, मासाहेब एवढ्या तातडीने बोलावणं पाठवलं, काही खास प्रयोजन आहे का? तसं मासाहेब काहीच न बोलता म्हणाल्या, चला आज सारीपाटाचा एक डाव खेळू. तेव्हा राजेंनी नकार दिला. मासाहेब आत्ता आणि सारीपाटाचा डाव? तसं मासाहेबांचा तो आदेश आहे आणि मासाहेबांचा आदेश न पाळणे हे राजेंसाठी शक्य नव्हतं. त्यांना हेही माहीत होतं की मासाहेबांबरोबर सारीपाटात जिंकणं सोपं नाही. तसं डाव रंगला. ठरल्याप्रमाणे राजेंना हार पत्करावी लागली. तेव्हा राजे मासाहेबांना म्हणाले की आपण स्वराज्यातला कोणताही किल्ला मागू शकता.
परंतु मासाहेबांना इतर कोणत्याही किल्ल्याचं नाव न घेता फक्त कोंढाण्याचं नाव घेतलं. त्यावर राजे जागेवरच उभे राहिले. मासाहेबांना म्हणाले, मासाहेब क्षमा असावी, पण हा अभेद किल्ला जिंकणं शक्य नाही. तो किल्ला मुघलांचा सुभेदार उदयभानकडे आहे. परंतु मासाहेब काहीही ऐकायला तयार नव्हत्या. मला फक्त कोंढाण्यावर भगवा ध्वज फडकवलेला पाहायचा आहे शिवबा, नाहीतर आजपासून. पुढचं काही ऐकायच्या आतच राजेंनी ठीक आहे मासाहेब, जशी आपली इच्छा असं म्हणून मुजरा केला. बरं, मासाहेबांना कोंढाण्याविषयी एवढी आस का होती? त्यांनी कोंढाणा किल्ल्यासाठीच राजेंकडे हट्ट का धरला असावा? कारण कोंढाण्याची फार मोठी आठवण मासाहेबांच्या हृदयात बरेच वर्षापासून सलत होती. राजेंचे वडील शहाजीराजे भोसले हे पूर्वी आदिलशहाच्या जहागिरीत होते. त्यावेळी राजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती आणि पुण्याजवळील तोरणा, चाकण आणि कोंढाणा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला होता. जेव्हा ही गोष्ट आदिलशहाला समजली त्यावेळी त्यांनी राजांच्या वडिलांना कैद करून कोंढाण्यासारखा अभेद किल्ला मुघलांच्या स्वाधीन करावा अशी हुकूम काढला. तसंच शहाजी भोसल्यांना आम्ही सोडू तेव्हा ही अट मान्य करून राजांनी कोंढाणा मुघलांच्या स्वाधीन करून राजे शहाजीराजेंची सुटका केली होती. तेव्हापासून मासाहेबांना कोंढाणा किल्ल्याविषयी एवढी ओढ होती. कोंढाणा जिंकणे शक्य नाही हे मासाहेबांना देखील माहीत होते, परंतु स्वराज्यातला हा किल्ला मुघलांच्या ताब्यात आहे हे मासाहेबांना खटकत होतं. तसं कोंढाण्यावर स्वारी करण्यासाठी तानाजी मालुसरेचे नाव सुचवण्यात आले आणि सेवकांद्वारे ता सुभेदार तानाजी मालुसरेंना निरोप पाठवण्यात आला. आपल्या सगळ्या मावळ्यांना घेऊन रायगडावर हजर व्हा. तसं सेवक तानाजीच्या घरी महाराजांचा निरोप घेऊन पोचला. पाहतो तर तानाजीच्या घरी मुलगा रायबाच्या लग्नाची तयारी चालली आहे. तसंच सेवक महाराजांचा निरोप तानाजींना सांगतो. तसे आपला भाऊ सूर्यभान व शेलार मामांना व बारा हजार मावळ्यांना घेऊन तानाजी रायगडावर पोचतात. महाराज व मासाहेबांना मुजरा करतात. राजे तातडीने बोलावणं पाठवलं. तसं मधूनच शेलार मामा म्हणाले, सुभेदाराला चैन पडेना, पोराची हळद लावायचं लावायचा पण इसरला गडी. आपला निरोप आला की लगेचच गडावर धावला. हे ऐकताच महाराज शांत झाले. म्हणाले, मी नाही, तुमच्या मासाहेबांनी निरोप पाठवला होता. तानाजी तसं मासाहेब पटकन म्हणाल्या, तानाजी, कोंढाण्यातून उदयभानला बाहेर काढायचं होतं, भगवा फडकवायचा आहे कोंढाण्यावर. पण पण काय मासाहेब? तेवढ्यात मासाहेब म्हणाल्या, रायबाचं लग्न. भारदस्त आवाजात तानाजी तानाजीकडून उत्तर आलं, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं मासाहेब. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
कोंढाणा म्हणजे आजचा सिंहगड किल्ला. हा स्वराज्यात असणं ही माँसाहेबांची एक दृढ इच्छा होती आणि त्या दृढ इच्छाशक्तीच्या नुसारच तानाजी मालुसरे सारख्या सुभेदाराने आपला जीव कसा गमावला हा इतिहास आपल्यांना, आपल्या सर्वांनाच परिचित आहे. धन्यवाद.